Thane police आयुक्तालय हद्दीतील विविध प्रकारचे 29 गुन्हे करणाऱ्या इराणी आणि शिकलगार टोळीचा पर्दाफाश करण्यात पोलिसांना यश आले आहे. या प्रकरणी चौघांना ताब्यात घेण्यात आले असून त्यांच्याकडून 36,29,725 रुपयांचे दागिने आणि 6 चारचाकी वाहने ताब्यात घेण्यात आली आहेत. इराणी टोळीतील वसीम युसुफ अली सय्यद उर्फ वसीम काला, वयवर्ष 30, राहणार इराणी मशिदीजवळ, इंदिरानगर, आंबिवली, कल्याण पश्चिम. कौसर युसुफ अली जाफरी उर्फ बुशी, राहणार सदर, वयवर्ष 33. शिकलगार टोळीतील शिवसिंग अमीरसिंग बावरी, वयवर्ष 25, राहणार खोनीगाव, तालुका कल्याण. पूनम कौर अमीरसिंग बावरी, वयवर्ष 37, राहणार सदर अशी या अटक केलेल्या चौघांची नावे आहेत. विविध पोलीस ठाण्याच्या हद्दीत चेन स्नॅचिंग, मोटर वाहन चोरी आणि घरफोडीचे गुन्हे घडले होते. या सर्व गुन्ह्यांचा गुन्हे शाखेतर्फे तपास सुरू होता. गुन्हे शाखा घटक 3 कल्याणचे पोलीस अधिकारी आणि अंमलदारांनी वरील चौघांच्या हालचालींवर बारीक लक्ष ठेवले. त्यांना ताब्यात घेऊन पोलिसी खाक्या दाखवला. त्यानंतर त्यांनी ठाणे पोलीस आयुक्तालय आणि नवी मुंबई पोलीस आयुक्तालयातील पोलीस ठाण्यात 1 दरोडा, 20 चेन स्नॅचिंग, 5 वाहन चोरी, 3 घरफोडी असे 29 प्रकारचे गुन्हे केल्याची कबुली दिली आहे. Bureau report, Panvel, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.